आहे.
तर आपण बघितलं की तुम्ही उपनगरचे अध्यक्ष आहात, संपूर्ण उपनगरमध्ये फिरता, तर सर्वात जास्त जे मराठीचा अपमान किंवा मराठी पाट्या कमी दिसतात तर कुठे दिसतात?
लक्षात घ्या, तुम्ही घाटकोपर विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुजराती पाट्या दिसून येतात आणि याविषयी आम्ही अनेकदा तक्रारी केलेल्या आहेत. विषय असा आहे ना की जर तुम्ही गेल्या काही दिवसांमध्ये जर आमच्या तक्रारी बघितल्या, तुम्हाला लक्षात येईल दुकानांची नावे फक्त गुजराती भाषेमध्येच आहेत, ती मराठीमध्ये नाही. मग माझा असा प्रश्न आहे की जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहात, मुंबईमध्ये आहात, इथे राहता, इथे तुम्ही धंदा करता, मग तुम्हाला मराठी भाषेमध्ये बोर्ड लावायला काय प्रॉब्लेम आहे? हरकत काय तुम्हाला बोर्ड लावायला मराठी भाषेमध्ये? तुमचा समस्या काय आहे? तुम्ही मराठी भाषेमध्ये बोर्ड का लावू शकत नाही? फलक का लावू शकत नाही? आणि घाटकोपर व्यतिरिक्त विक्रोळी, भांडूप, मुलुंड या भागामध्ये देखील अशा अनेक समस्या आहेत जिथे मराठी माणसाची गळचेपी होत आहे. पाट्या ह्या मराठीमध्ये नाही आहेत, इंग्रजीमध्ये पाट्या लावल्या जातात. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहेत. जे वॉर्ड अधिकारी आहेत, दुकाने व आस्थापना विभागाचे जे सुविधाकार आहेत, यांचं याकडे दुर्लक्ष आहे. ते बाहेर फिरत नाहीत, दुकानांमध्ये फिरत नाहीत, आस्थापना बघत नाहीत, चौकशी करत नाहीत, त्यांना आदेश देत नाहीत त्या पाट्या मराठीमध्ये का नाहीत. सातत्याने
घाटकोपरमध्ये आतापर्यंत किती ज्या पाट्या होत्या तुम्ही बदलल्या?
हे पहा, आम्ही असंख्य पाट्या बदलल्या आहेत आणि अजूनही असंख्य पाट्या ह्या बदलायच्या बाकी आहेत. तरी घाटकोपर विभागाचे जे एन वॉर्ड आहे त्यांचे जे अधिकारी आहेत आणि इतर विभागामधले जे वॉर्डचे अधिकारी आहेत त्यांना आमचं एकच मागणं आहे की तुम्ही दुकानांचे परवाने रद्द करा. जर दुकानाच्या पाट्या या मराठीमध्ये नसतील, दुकानांचे परवाने रद्द करा, त्यांच्याविरुद्ध कारवाई करा, त्यांना दंड आकारा, योग्य ती कायदेशीर कारवाई करा आणि दुकानाच्या पाट्या मराठीमध्ये करण्यासाठी त्यांना आदेश द्या. तर असे होत नसेल तर मग मराठी एकीकरण समिती याचा पाठपुरावा करेल, तुमचा पाठपुरावा करेल, तुम्ही या कारवाई का करत नाहीत आणि हा बदल घडवून आणेल.